मित्रांनो, मी तुमच्यासमोर सादर करीत आहे माझी स्वलिखित कथा कस्तुरी. कस्तुरी भाग तिसरा. उशीर होतोय मला, पूजा करून घरी लवकर जायचं आहे. हो का, मग जावा. कस्तुरी त्या व्यक्तीकडे बघून तोंड वाकडं करून मंदिराच्या दिशेला निघाली. त्या व्यक्तीनेही नकारात्मक मान हलवून आपल्या वाटेला पुढे निघाला. आता पुढे पुढे जाता जाता कस्तुरीने कलशात झरीचे पाणी भरून घेतले. शंभूशंकराच्या देवळात पोचल्यावर मागच्या बाजूला बेलपत्र आणि फुलांची झाडे लावली होती. त्यातील थोडी बेलपत्र आणि फुले तोडून ती शंभूशंकराला वाहू लागली. इतक्यात धावत धावत राघव मंदिरापाशी पोचला. ताई, अगं ये ताई, चल लवकर, पाहुणे पोचायच्या आत आपल्याला घरी पोचायला हवं. आणि हो, मोठ्या आईला कळलं आहे की तू तिला न सांगता घराच्या बाहेर पडली आहे. मोठ्या आईने सांगितलं आहे की तुला मागच्या दारातून घेऊन येण्यासाठी, काहीही गाजावाजा न करता शांतपणाने. कसं काय कळालं आईला? या सुचूच्या पोटात काहीच राहत नाही बघ. नाही गं, सुचित्रा काहीच बोलली नाही. मग कसं काय कळालं तिला? मोठ्या आईने आम्हाला खोलीमध्ये शांत बघून तिला लगेच कळालं. तिने आम्हाला सर्वांना एकत्रच विचारलं, तू कुठे आहेस करून. आधी तर आम्ही काहीच नाही सांगितले. मग देवबाप्पा शिक्षा करतो ना खोटं बोलल्यावर. मग सुचित्रा बोलली मोठ्या आईला की तू देवळात गेली आहेस करून. मग आता काय? मग आता काय? चल लवकर, झाली का तुझी पूजा करून? हो झाली, चल जाऊया. कस्तुरी राघव दोघेही घराच्या दिशेला निघाली. तिथे दिनकररावांच्या घरात पाहुणे मंडळी येऊन पोचली होती. अहो दिनकरराव, खूप वर्षांनी आपली भेट झाली. दोन्ही हात पुढे करून दिनकररावांना मिठी मारून शिवराम सदाशिव निंबाळकर आपल्या बलदंड बाहुपाशात मैत्रीचे सुख भोगत होते. दिनकररावचे मन आणि डोळेही भरून आले होते. खूप वर्षाने आपल्या मित्राला भेटता आले म्हणून दिनकररावही खूप खुश होते. शिवरामराव दिनकररावांना म्हणाले, हे माझे आई बाबा सदाशिवराव आणि गोदावरीबाई. हा माझा लहान भाऊ प्रकाश, त्याची बायको वृंदा, ही त्यांचीच मुलं विजय आणि वृषाली. हे आमचे जावई विश्वासराव आणि ही आमची बहीण मुक्ताबाई, त्यांची मुलं कविता आणि मंगेश. ही आमची सौभाग्यवती पार्वतीबाई आणि ही आमची छोटीशी मुलगी केतकी. अगं पार्वती, आपला मोठा मुलगा कुठे आहे? अहो तो मागे आहे, येत आहे ना सामान घेऊन. हा काय आलाच.
हा आमचा मोठा मुलगा सुहास. शिवरामराव यांनी सगळ्यांची ओळख करून दिली. अरे, अंगावर एवढे पाणी कसे सांडले आहे तुझ्या? पार्वतीबाई सुहासला बघून बोलू लागली. काही नाही गं आई, वाटेवर कुणी चुकून पाणी सांडवले. एका हाताने शर्ट झाडत सुहास बोलू लागला. काहीच हरकत नाही, थोड्या वेळाने सुकेल गं आई. हो, असं पार्वतीबाई बोलल्या. सगळ्यांचा ओळख दाखवण्याचा कार्यक्रम चालू असताना इथे कस्तुरी हळूच मागच्या दारात राघवबरोबर येऊन सर्व भावंडांबरोबर गुपचूप येऊन बसली. पण अहिल्याचं लक्ष वारंवार मागच्या दारावर असल्याकारणाने तिला कस्तुरी आली हे तिला बरोबर कळाले. तिच्या जीवात जीव आला वेळेवर कस्तुरीला बघून. सर्व मंडळी बैठकीत जाऊन बसली. अहिल्या आणि बाकीच्या बायका चहा नाश्ता आणण्यासाठी स्वयंपाकघरात गेल्या. चहा नाश्ता झाल्यावर दिनकररावांनी आपल्या सर्व मंडळींची ओळख करून दिली. दिनकरराव अहिल्याला म्हणाले, अहिल्या, जावा आणि आपल्या छोट्या मंडळींना बोलवून आणा. हो हो, आत्ताच बोलवते त्यांना. अहिल्या छोट्या मंडळींना बोलवायला मागच्या दारात बोलवण्यासाठी गेली. पण कस्तुरीकडे न बघता बाकीच्यांना म्हणाली, चला, मोठ्या बाबांनी बोलवलं आहे तुम्हा सर्वांना. आपली आई आपल्याला बघतसुद्धा नाही आहे याचे कस्तुरीला खूप वाईट वाटू लागले. कस्तुरी आईचा हात पकडून बोलू लागली, आई, मला आता माफ कर ना गं. यापुढे मी कधीच न बोलता कुठेच जाणार नाही. तशी अहिल्या कस्तुरीकडे बघून म्हणाली, अगं कस्तुरी, असं न सांगता कुठेही गेलीस तर आम्हाला कसं कळेल? काळजी वाटते ना बाळा तुझी. काही झालं तर? तुझ्या बाबांना, घरच्यांना, मला सर्वांचे खूप जीव आहे तुझ्यावर. हो गं आई, मला माफ कर ना. कस्तुरी आपल्या आईला मिठी मारून रडू लागली. अहिल्याने कस्तुरीचे डोळे पुसले आणि आपल्या मिठीत कस्तुरीला घेतले. बस आता, नको रडूस. आणि हो, आधी चेहरा धुवून नीट कर, मग यांच्याबरोबर ये. हो गं आई, चला लवकर. आणि अहिल्या पुढे निघून गेली. सर्व छोटे मंडळी येऊन पाहुण्यांच्या समोर उभी राहिली. दिनकरराव सगळ्यांची ओळख करून देत होते. सर्व छोटी मंडळी मान खाली घालून मुकाट्याने वडीलधाऱ्या व्यक्तींचे पाया पडून होते. शेवटी कस्तुरीला आपल्याजवळ बोलवून दिनकरराव म्हणाले, ही माझी सर्वात मोठी मुलगी कस्तुरी.
जशी कस्तुरीची ओळख करून दिल्यावर सुहासची नजर कस्तुरीवरती गेली आणि कस्तुरीने सुहासला पाहिले. दोन्हीही एक दुसऱ्यांसाठी मनातून राग व्यक्त करू लागले होते. त्यांच्या डोळ्यातून ते दिसतही होते. ही तर तीच मुलगी आहे जी आपल्या नादात चालता चालता मला येऊन धडकली आणि सर्व पाणी माझ्या अंगावरती सांडले. सुहास आपल्या मनात बडबडत होता. याच्याचमुळे माझ्या शंभूशंकराचे साहित्य आणि कळशातील पाणी सांडले. कस्तुरीने सुहासला रागात पाहून तिनेही आपली नजर दुसरीकडे वळवली. गप्पागोष्टी करत करत वेळ कशी निघून गेली हे त्यांनाही कळले नाही. दिनकररावांनी अहिल्याला हाक मारली. अहो, पानं वाढायला घेताय ना? हो, लगेच घेते. सर्व बायका जेवण वाढण्यासाठी तयारी करू लागल्या. अहो, जेवणाची पानं वाढली आहेत. अहिल्या दिनकररावांना बोलली. दिनकरराव शिवरामराव आणि बाकीच्या मंडळींना जेवणाचा आग्रह करू लागले. सर्व मंडळी पानावर बसून जेवणाचा आनंद लुटू लागले. शिवरामराव आणि पार्वतीबाई म्हणाल्या, उत्तम स्वयंपाक झाला आहे. शिवरामराव आणि त्यांच्या घरच्यांना दिनकररावांचे कुटुंब आणि त्यांचे पाहुणचार खूप आवडले. दिनकररावांचे घरचे प्रत्येकजण आपल्या कुटुंबाला जमेल तशी मदत करत होते. छोटी मंडळीही आपल्याला जमेल तसं काम करत होते. त्यांच्या कुटुंबाला बघून शिवरामराव हे खूप भारावून गेले होते. जेवण झाल्यावर पुरुष मंडळी आणि सर्व महिला मंडळ आपले काम करून एकत्रच बैठकीत बसले होते आणि आपली छोटी मंडळी मागच्या दारात जाऊन बसली होती. बोलता बोलता शिवरामराव यांनी सुहासला आपल्याजवळ बोलावून घेतले. हा भाग इथेच संपला. भेटूया पुढच्या भागाला. हा भाग आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.